संस्कृती वारसा लाभलेल्या Thane शहरामध्ये गुढीपाडव्यानिमित्तानं भव्य शोभायात्रा काढण्यात आली. उपमुख्यमंत्री Eknath Shinde सुद्धा या शोभायात्रेत सहभागी झालेले आहेत. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी, पाहूयात.
राज्यासोबत माझ्यासोबत राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आहेत. सर, मोठ्या उत्साहामध्ये ठाण्यामध्ये शोभायात्रा निघालेली आहेत, अनेक सामाजिक संदेश देतात, तुम्ही देखील सहभागी झालेले आहात.
Gudi Padwa आणि नवीन वर्ष सुरू होत आहे. या गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या मी तमाम Maharashtra तल्या जनतेना खूप खूप शुभेच्छा देतो आणि हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि आरोग्यदायी जावो अशा मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे ही कोपिनेश्वर मंदिर ट्रस्टची शोभायात्रा गेले पंचवीस वर्ष सातत्याने निघते आहे आणि हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. यामध्ये अगदी लहान मुलांपासून आबालवृद्धांपर्यंत सगळेच जण सहभागी होतात. अनेक चित्ररथ आपण पाहिले की समा सामाजिक संदेश देणारे, समाज प्रबोधनाचे संदेश देणारे, मग पर्यावरण, पाणी, आरोग्य या सर्व लोकांमध्ये जनजागृती निर्माण करणारे अशा प्रकारचे चित्ररथ दरवर्षी या शोभायात्रेत सहभागी होतात. ही गुढी आहे ज्येष्ठांची, ही गुढी आहे शेतकऱ्यांची आणि ही गुढी आहे समृद्धीची आणि ही गुढी आहे विजयाची. त्यामुळे समृद्धीच्या गाडीत बसून Maharashtra भर विकासाच्या गुढ्या तोरणं पुढे या आमच्या पहिल्या इनिंगमध्ये उभ्या राहतील. Maharashtra समृद्ध होईल.